बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven NEWSवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. शिर्डी राखीव लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून निवडणूक लढवत असलेले एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे उमेदवार आणि मावळत्या लोकसभेचे खासदार सदाशिव लोखंडे यांचा पराभव झालाय. महाविकास आघाडीचे शिवसेना ठाकरे गटाकडून निवडणूक लढवणारे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी लोखंडे यांचा पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांनी पराभव करत विजयश्री खेचून आणली आहे. वंचित बहुजन आघाडीच्या उत्कर्ष रुपवते यांनी तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली आहेत. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण वीस उमेदवार आपलं नशीब आजमावत होते. यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवणारे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी पन्नास हजार पाचशे एकोणतीस मतांची आघाडी घेत विजय मिळवला. त्यांना एकूण चार लाख शहात्तर हजार नऊशे इतकी मतं मिळाली. तर एकनाथ शिंदे शिवसेनेचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना चार लाख सव्वीस हजार तीनशे एकाहत्तर मतं मिळाली. वंचितच्या उत्कर्षा रुपवते यांना नव्वद हजार नऊशे एकोणतीस मतं मिळाली. पराभूत झालेले सदाशिव लोखंडे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला सलग दोन वेळी शिवसेनेकडून निवडून आले होते. मात्र शिवसेनेच्या फुटीनंतर ते एकनाथ शिंदे गटात गेले. त्यामुळे शिवसेनेकडून दोन हजार नऊ मध्ये खासदार राहिलेले भाऊसाहेब वाकचौरे यांना उद्धव ठाकरे यांनी उमेदवारी देत मैदानात उतरवलं होतं. वंचितकडून उत्कर्ष रुपवते यांच्या उमेदवारीमुळे या निवडणुकीत मोठी रंगत आली होती. उत्कर्ष रुपवते यांच्यामुळे भाऊसाहेब वाकचौरे यांना मोठा फटका बसून लोखंडे विजय होतील यावर बरीचशी चर्चा झाली. मात्र अकोले आणि संगमनेर या विधानसभा मतदारसंघात भाऊसाहेब वाकचौरे यांना जवळपास पंच्याऐंशी हजारांचं मताधिक्य मिळालं. तर शिर्डी, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा या चार विधानसभा मतदारसंघात सदाशिव लोखंडे यांना आघाडी मिळाली असली तरी ती अल्प होती. त्यामुळे संगमनेर आणि अकोले मतदारसंघातून मिळालेल्या मताधिक्यावर भाऊसाहेब वाकचौरे यांनी आरामात विजय मिळवल्याचं दिसून येत आहे. एकूण झालेल्या मतदानात नोटाला पाच हजार तीनशे ऐंशी मतदारांनी पसंती दिली तर पाचशे चोपन्न मते अवैध ठरवण्यात आली आहेत. वाकचौरे यांच्या विजयानं शिर्डी लोकसभा मतदारसंघ पुन्हा एकदा शिवसेना ठाकरे गटाच्या ताब्यातच राहिला.
शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे सगळेच नेते, महाविकास आघाडीचे सर्वच पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील तमाम सर्व जनता यांचे मी या ठिकाणी हात जोडून पहिल्यांदा आभार मानतो. आणि आपला माणूस आपल्यासाठी ही जी भूमिका घेऊन आलेला आहे, हीच भूमिका उद्यापासून जनतेच्या सेवेसाठी ठेवून अहोरात्र जनतेची सेवा करील हा शब्द या निमित्तानं मी पहिल्यांदा देतो. निश्चितपणानं आनंद या गोष्टीचा आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे अनेक प्रयोग प्रयोग करण्यात आले, त्या प्रयोगाला मात्र जनता बळी पडली नाही. जनतेनं ठरवलं होतं की आपला माणूस आपल्यासाठी भाऊसाहेब वाकचौरे हा निश्चित केला होता आणि या मतदानामध्ये जनतेनं ते दाखवून दिलेलं आहे. चारही चिन्ह चिन्ह चारही मुंड्या चीत ही तुमची भाषा झाली, पण जनतेनं निष्क्रिय जो माणूस होता त्याला घरी पाठवायचं काम केलं आणि जनतेच्या दृष्टीनं मला वाटतं दहा वर्ष जो मतदारसंघ मागं गेला त्याला परत पूर्वज आणण्यासाठी आपला माणूस निवडून दिला. हे जनतेनं ठरवलेलं आणि केलेलं महान कार्य असं मी समजतो. अनेक ज्या गोष्टी आज या मतदारसंघामध्ये ज्या अपेक्षित गोष्टी आहेत, प्रमुखतः पाट पाण्याचे जे काही प्रश्न आहेत या मतदारसंघातील हा संपूर्ण मतदार शेतीचा आणि पाट पाण्याचा आहे. तर शेतीचे जे जे काही प्रश्न आहेत ते हमी भावापासून तर पाट पाण्यापर्यंतचे सर्व असतील, चाऱ्यांचे असतील, पोटचाऱ्यांचे असतील, कालव्यांचे असतील किंवा नवीन पाणी उद्भवाचे असतील किंवा येणारं नवीन पाणी जे चालू आहे की जे उद्भव जे वाहून जाणारं पश्चिमेला पाणी ते मराठवाड्याला न्यायचं आहे, ते पहिलं आम्हाला दिलं पाहिजे. समन्यायी पाणी वाटप कायद्यातील आठ टी एम सी पाणी जे नेलं जात आहे त्याचं पुनर् त्या कायद्याचं पुनर्विलोकन झालं पाहिजे. असे अनेक का रुंदीकरण कालव्याचं आहे, निळवंड्याचे जे डावा उजवा कालवा आहे त्याच्या पोटचाऱ्याचे प्रश्न आहेत, ते पाणी देखील सर्व भागात मिळालं पाहिजे. पिण्याच्या पाण्याचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नासंबंधाने विषय असेल, विजेचे असतील, रस्त्याचे असतील, महामार्गाचे असतील. पण प्रमुखतः माझं एक मोठं ध्येय आहे की हा मतदारसंघ पर्यटन आणि तीर्थक्षेत्राच्या निमित्तानं अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि तसं या पद्धतीनं शिर्डीच्या साईबाबांच्या नावानं, शनी शिंगणापूरच्या तीर्थक्षेत्रानं देशाच्या आणि जगाच्या नकाशावर शिर्डी लोकसभा मतदारसंघ चमकतो आहे, तो या पर्यटनाच्या निमित्तानं चमकवण्याचा एक माझा मानस आहे. आता याचं विश्लेषण तुम्हीच केलं पाहिजे, तुम्हीच ठरवलं पाहिजे. जे स्पष्ट दिसतं आहे की यामध्ये जनतेची मनामधली काय स्थिती आहे या देशातील मतदारांची, ती या निमित्तानं पुढे आलेली आहे. तिचं विश्लेषण तुम्ही केलं तर मला वाटतं फार चांगलं होईल आणि ते करावं आणि जग जनतेला सांगावं. होय, आता घोडा बघूया, आज आज आजच मी निवडून आलेलो आहे, पाहूया.
आनंदाचा दिवस आहे आज, आनंदाचा दिवस आहे आज. ना काय आहे काय.
आणि कशाला ते घाणीचं नाव घेता?
आजचा समर्पित म्हणजे वनवास तर नाही मी म्हणत त्याला, तुम्ही म्हणत असाल, मी तरी ज्या नव्हतो पदावर नव्हतो एवढंच होतं, पण जनतेची सेवा करत होतो, जनतेमध्ये होतो, जनतेच्या प्रश्नामध्ये होतो, सुखामध्ये होतो, दुःखामध्ये होतो. तेव्हा हा परत विजय हा जनतेलाच मी समर्पित करतो, साईबाबांना समर्पित करतो. आणि आदरणीय या पक्षाचे जे खऱ्या अर्थानं शिल्पकार आहेत, म्हणजे आदरणीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे असतील, आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, यांच्या चरणी देखील मी हा समर्पित करतो.
उद्धव साहेब आगे बढ़ो.
जनतेने मला पाहिलेलं आहे आणि तुम्ही मला पाहिलेलं आहे, टिपलेलं आहे.
नाही नाही, तुम्ही
अनेक चित्रातून तुम्ही मला टिपलेलं आहे. आता टिपलं <laughs> आणि एकदा होऊन जाऊ दे ना.
तुम्ही यांची आणि त्यांची बराबरी लावा ना एकदा, मग कळेल तुम्हाला.
वस्ताद कोण आहे, पैलवान कोण आहे? वस्ताद आणि पैलवान. वस्तादाची पण भाषा वापरली, पैलवानकीची भाषा वापरली. आता आहे पुढचं सारं मैदान, त्या मैदानात बघूया आता कोण जिंकतं आणि कोण वरचं ठरतं ते पाहू आपण.